नमस्कार, स्वागत आहे आपलं 3 दिवसाच्या हवामान अंदाजमध्ये. आज 22 मे आहे, दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 22 मे, 23 मे आणि 24 मे या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर सिंधुदुर्गच्या पश्चिम भागात समुद्र किनारपट्टीवर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. याच्यामुळेच सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, तसेच कोल्हापूरचे घाटभाग, सातारा घाटभाग तसेच पुणे घाटभाग या भागात पुढील 24 तासात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. या सिस्टीममुळे राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात पावसाचा अंदाज पुढील 24 ते 48 तासात आहे. पुढे व्हिडिओमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्याच्या दुपारच्या 12च्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे तुम्ही पाहू शकता की सातारा घाटभाग असेल, कोल्हापूर घाटभाग, तसेच सांगलीचे काही भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचे दक्षिण भाग, पुण्याचे घाटभाग या पट्ट्यातून मध्यम तर काही भागात मुसळधार पाऊस सध्या सक्रिय आहे. उर्वरित राज्यात जवळजवळ संपूर्ण जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान आहे. कुठे कुठे मध्यम हलके थेंब किंवा रिमझिम पाऊस सध्या सक्रिय असेल. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 22 मेचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 23 आणि 24 मे. तर आज काय परिस्थिती राहील तर तुम्ही पाहू शकता की निळ्या रंगात जे ढग आहेत रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात या ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात सध्या या भागात सक्रिय झालेली आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात मुसळधार तर एका दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील 24 तासासाठी आहे. तसेच रायगड, पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूर, सांगली घाटभाग या भागात सुद्धा हे जे घाटभाग आहेत या घाटभागात सुद्धा मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 22 मेसाठी आहे. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगडचे राहिलेले भाग, हा जो भाग आहे या भागात सुद्धा मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आजसाठी 22 मेसाठी राहील. यानंतर पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा मध्यवर्ती पूर्व, सांगली मध्यवर्ती पूर्व रिमझिम पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आजसाठी राहील. तशीच परिस्थिती नाशिकमध्ये सुद्धा राहील. नाशिकच्या पश्चिम भागात रिमझिम मध्यम पावसाचा अंदाज आहे. यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, गडचिरोली दक्षिण भाग, चंद्रपूर दक्षिण भाग हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून दुपारनंतर गडगडाटी पावसाचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस नसेल. दुपारनंतर हा पाऊस सक्रिय होईल. तशीच परिस्थिती राहील गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या पट्ट्यातून सुद्धा दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक असा आजसाठी 22 मेसाठी नसेल. यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, जळगाव, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, नाशिकचे राहिलेले भाग या भागात सुद्धा दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, पण ह्या भागातून पाऊस सार्वत्रिक असा सगळीकडेच पडेल असं काय नाही आहे. त्यानंतर 23 मेला काय परिस्थिती राहील तर 23 मेला जे कमी दाबाचं क्षेत्र आहे याची इंटेन्सिव्हिटी वाढणार आहे. त्याच्यामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या 3 जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 23 मेसाठी राहील. तशीच परिस्थिती पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूर, सांगली घाटभाग या घाट भागातून राहील. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 23 मेसाठी या भागातून सक्रिय राहील. ठाणे, मुंबई, पालघर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी 23 मेसाठी आहे. नाशिक पश्चिम घाटभाग मध्यम ते रिमझिम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच 23 मेसाठी राहील. यानंतर कोल्हापूरचे राहिलेले भाग, सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व रिमझिम पावसाचा अंदाज तो थोड्या थोड्या क्षेत्रासाठी रिमझिम पाऊस उद्यासाठी सक्रिय राहील. सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, जळगाव, धुळे, नाशिकचे पूर्व भाग, अहिल्यानगर हा जो सर्व पट्टा आहे ऑरेंज कलरमधला, या भागातून दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, पण सार्वत्रिक असा पाऊस नसेल. थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी मेघगर्जनेसह पाऊस उद्यासाठी म्हणजेच 23 मेसाठी सक्रिय राहील. हिरव्या कलरमधले जे जिल्हे आहेत लातूर, धाराशिव, बीड तसेच हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या सर्व पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील 23 मेसाठी. दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होतील आणि थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह गडगडाटी पावसाचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस उद्यासाठी नसेल. यानंतर 24 मे, 24 मेला सुद्धा जी कोकण किनारपट्टी आहे आणि मुंबई विभाग आहे, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज 24 मे रोजी राहील. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाटभाग या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज 24 मेसाठी सक्रिय राहील. या जिल्ह्यांच्या पूर्व भागात आलाच मध्य नाशिक, मध्य पूर्व पुणे, मध्य सातारा, मध्य पूर्व कोल्हापूर, सांगली, मध्य पूर्व या भागातून मध्यम ते रिमझिम पावसाचा अंदाज 24 मेसाठी सक्रिय राहील. लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी गडगडाटी पावसाचा अंदाज 24 मेसाठी सक्रिय राहील. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होतील. दुपारपर्यंत या भागात उन्हाचा तडाखा राहील आणि त्याच्यानंतर दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी 24 मेसाठी सक्रिय राहील. सार्वत्रिक असा पाऊस हा ह्या ऑरेंज कलरचा जो भाग आहे या भागातून नसेल. तर हा झाला आपला 22, 23 आणि 24 मेपर्यंतचा हवामान अंदाज, या 3 दिवसाचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसेच पुणे घाटभाग, सातारा घाटभाग आणि कोल्हापूर घाटभाग या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच सातारा, पुणे, नाशिक, नाशिक घाटभाग, पालघर, ठाणे, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा या सर्व जिल्ह्यातून सुद्धा दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे. मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी आणि सांगली जिल्ह्यात हवामान खात्याने आजसाठी हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट 22 मेसाठी दिलेला आहे. उर्वरित विदर्भात राहिलेले जे जिल्हे आहेत गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा या भागातून सुद्धा आपल्या अंदाजानुसार मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी आजसाठी राहील. तर हा होता 22, 23 आणि 24 मे या 3 दिवसाचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.